की आपल्या शरीरामध्ये केमिकल असतं आणि त्याच्यामध्ये आपण वरून अन्न खातो, तर आपल्या शरीरातले ऑर्गन्स पण खराब होतात आणि आपल्या शरीरात जे अन्न असतं त्याची कंडिशन तुम्ही बघू शकता कशी होती. हे म्हणजे तांदूळ काळे झालेले आहेत पूर्ण, डोक्याच्या केसापासून तर पायाच्या नखापर्यंत प्रत्येक प्रॉब्लेमवर आपल्याकडं सोल्युशन आहे. Hello friends, myself Pragya Shinde. तर मी नाशिकमधून बोलते आज. तर तुम्हाला मी आज डेमो दाखवते. तर बघा, आपलं शरीर 70 ते 80% पाण्याने बनलेलं असतं. तर मी ह्याच्यामध्ये नॉर्मल वॉटर घेतलेले, पाणी घेतलेले आणि त्याच्यामध्ये तांदूळ टाकलेले आहेत, अन्न म्हणून तांदूळ टाकलेले. बघा, आपल्या शरीरामध्ये जे केमिकल जाण्याची जी प्रोसेस आहे ती आपण थांबवू शकत नाही, कारण तुम्ही पाहू शकता की शेतीमध्ये पण किती फर्टिलायझर किंवा केमिकलचा भडीमार होतोय. अन्न, पाणी आणि हवा या तिन्हीच्या पण माध्यमातून आपल्या शरीरामध्ये केमिकल जातं आणि होतं काय की त्याच्यामुळे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे आजार लवकर होतात. तर हे जे आहे हे पाणी घेतले, ह्याच्यामध्ये तांदूळ टाकले आणि हे बीटाडीन आहे जे आपण doctor जखमेवर लावण्यासाठी वापरतात ते बीटाडीन आहे. तर कोणते पण जे आयुर्वेदिक औषध आहेत त्याची सत्यता पडताळून पाहण्यासाठी बीटाडीनचा वापर करतात. तर तुम्ही बघू शकता याच्यामध्ये मी बीटाडीन टाकलेले आहे. की आपल्या शरीरामध्ये केमिकल असतं आणि त्याच्यामध्ये आपण वरून अन्न खातो, तर आपल्या शरीरातले ऑर्गन्स पण खराब होतात आणि आपल्या शरीरात जे अन्न असतं त्याची कंडिशन तुम्ही बघू शकता कशी होती. हे म्हणजे तांदूळ काळे झालेले आहेत पूर्ण. तर हे जे प्रॉडक्ट आहे Akai Sona, ह्याच्यामध्ये बेरीजचा अर्क आहे. आपल्याला गोजी बेरी, नोनी बेरीज आणि स्ट्रॉबेरी या बेरीज माहिती आहेत, पण बेरीज बघा एक्स्ट्रीम कंडिशनमध्ये उगवतात, म्हणजे थंड हवेच्या ठिकाणी. तर ह्याच्यामध्ये हे जे प्रॉडक्ट आहे बेरीज, 15 बेरीजचा अर्क आहे ह्याच्यामध्ये आणि ह्याचा ओरॅक व्हॅल्यू म्हणजे oxygen radical absorbing capacity, free radical जे असतात ते शरीरावर परिणाम करतात किंवा घातक परिणाम होतो त्याच्यामुळं. तर ह्याचा ओरॅक व्हॅल्यू जो आहे तो 283 आहे आणि तुम्ही बघू शकता आता मी काय करते, किती प्रमाणात घेतलं हे प्रोडक्ट. तर हे ह्याच्यामध्ये टाकले मी. तर तुम्ही बघू शकता की बीटाडीन सारखं जे केमिकल आहे ते पूर्ण डिझॉल्व्ह झालेले आहे. म्हणजे हे जे प्रोडक्ट आहे आपल्या शरीरामधून केमिकल रिमूव्ह करण्याचं काम करतं. शिवाय आपल्याकडे doctor पण रजिस्टर्ड आहे आणि बाकीचे सुद्धा प्रोडक्ट आहे त्याची पण माहिती देते तुम्हाला. पण हे Akai Sona या प्रोडक्टबद्दल सांगेल की हे जे प्रोडक्ट आहे ना हे तुमच्या सेलवर काम करतं. आपल्या शरीराचं मेन जे ऑर्गन आहे ते आहे सेल, सेल नंतर टिश्यू, ऑर्गन, बॉडी पार्ट आणि बॉडी. तर आपलं बघा, एखाद्या घराचे जर भिंत चांगली असेल किंवा घर जर मजबूत पाहिजे असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला वीट किंवा सिमेंट ह्या गोष्टी चांगल्या पाहिजे. तर तसंच आपलं शरीर जर तुम्हाला चांगलं हवं असेल तर तुमचं जे सेल मेन युनिट आहे ते चांगलं पाहिजे. तर हे जे प्रॉडक्ट आहे हे सेलवर काम करतं, तुमचे जे डेड सेल आहे ते रिमूव्ह करण्याचं काम करतं आणि शिवाय जे नवीन सेल आहेत त्याला उत्तेजन देण्याचं किंवा म्हणजे ह्याच्यामुळे तुमची काम करण्याची जी क्षमता आहे ती पण वाढते. तर तुम्ही बघू शकता की तांदूळ मगाशी पाहिले तर तुम्ही काळे होते, आता बघा पूर्ण पांढरे झालेले. म्हणजे आपण म्हणू शकतो की एक पंचकर्माचं जे आहे ते काम हे प्रॉडक्ट करतं.
आणि आता धकाधकीच्या जीवनामुळे आपल्याला पंचकर्म किंवा बाकीच्या गोष्टी सुद्धा आपल्याला पॉसिबल होत नाहीये. तर हे रोज सकाळी आणि पोटी घ्यायचे. पोट साफ होण्यासाठी जे आहे डिटॉक्स लिक्विड आहे एक त्रिफळा. त्याच्यानंतर आपल्याकडे ऑर्गॅनिकचे पण शेतीचे पण प्रॉडक्ट आहेत. ऑर्गॅनिक पद्धतीने जे ऊस पिकवलेला आहे त्याच्यापासून बनवलेली जॅगरी पावडर आहे, म्हणजे त्या शेतकऱ्यांशी कॉन्ट्रॅक्ट करून जॅगरी पावडर बनवलेली आहे. शेंगदाणा तेल आहे, तुम्ही बघू शकता मार्केटमध्ये 250 रुपये लिटर भेटतं, पण जर 1 लिटर शेंगदाणा तेल पाहिजे असेल तर तुम्हाला कमीत कमी 4 किलो शेंगदाणे लागतात. तर मग एवढं स्वस्त कसं काय, त्याच्यात भेसळ नाही कशावरनं. त्याच्यानंतर आपण मार्केटमध्ये ज्या उदबत्त्या पाहतो त्याच्यामध्ये केमिकल असतं, कमी किमतीत असतात पण केमिकल असतं. त्या केमिकलच्या धुरामुळे आपल्याला कॅन्सर होण्याची सुद्धा शक्यता असते. तर हे निर्माल्यापासून बनवलेल्या अगरबत्त्या आहेत. त्याच्यानंतर हे जे प्रॉडक्ट आहे हे तर अँटी कॅन्सर पेशी पण तयार करतं, की आज तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे आजार आपल्याला होत आहेत. तर डोक्याच्या केसापासून तर पायाच्या नखापर्यंत प्रत्येक प्रॉब्लेमवर आपल्याकडं सोल्युशन आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे बघा, हे प्रॉडक्ट आहे सॅनिटरी पॅड, की ह्याच्यामध्ये कॉटन किंवा प्लास्टिक जे आहे त्याच्यामुळे हीट क्रिएट होती. तर हे जे आहे ह्याच्यामध्ये प्लांट जेली वापरलेली आहे, शिवाय अँटीबॅक्टेरियल चीप पण आहे. तर हे सुद्धा एक एकदम चांगलं प्रॉडक्ट आहे. मायग्रेन ज्यांना असतो त्यांच्यासाठी नस्य ऑइल आहे. आणि तुलसी ड्रॉपचा पण एक डेमो दाखवते मी तुम्हाला. तर तुम्हाला आणखी एक डेमो देते मी. तर बघा, हा थर्माकॉल घेतलाय मी. थर्माकॉल किती जरी दिवस मातीमध्ये ठेवलं तरी ह्याचं डिकम्पोजिशन होत नाही. आणि ह्याच्यामध्ये 2 थेंब तुलसी ड्रॉप टाकले मी. आणि आपल्याला पाण्यातनं घ्यायचं आहे. पाणी टाकायच्या आधीच बघा तुम्ही बघू शकताय की थर्माकॉल सुद्धा डिझॉल्व्ह व्हायला लागलेली. म्हणजे आपल्याला ह्याच्यामध्ये बघा रानतुळस, वनतुळस आणि कृष्ण तुळस ह्याचा अर्क वापरलेला आहे. रस नाहीये तर अर्क आहे. Thank you.